नमस्कार, मी Ghansham ulhare शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवर मी आपणासाठी नवनवीन माहितीचे व्हिडिओ घेऊन नेहमी उपस्थित राहतच असतो. तर आज आपण सुपारी गाठ भाग दोन पाहणार आहोत. सुपारी गाठ भाग एक आपण अगोदर पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक वेगळ्या प्रकारे गाठ बनवलेली आहे आणि आज भाग दोन मध्ये जरा वेगळ्या प्रकारची गाठ बनवणार आहे. तुम्हाला पहिल्यात जर शिकायला जर जमलं नसेल तर तुम्ही हा भाग शिका, हे जर जमलं नाही तर तीन मध्ये शिका. तर आज आपण भाग दोन पाहणार आहोत. चला तर तर मी भाग एक तुम्हाला शिकवलेला आहे, भाग दोन मी तुम्हाला शिकवतो. फक्त गाठण तीच आहे पण वेगळ्या प्रकारे बांधल्या जाते. तर आपण काय करतो, एक ईदभर एक ईदभर रशी अशी पुढं सोडून देतो. पुढं सोडून दिल्यानंतर एवढी रशी सोडून दिल्यानंतर आता आपल्याकडली बाजू घ्यायची, आपल्याकडली बाजू घ्यायची, याची गाठण टाकायची. पहा बारीक पहा, याची गाठण इथं टाकली, ही गाठण थोडी आवळायची. त्यानंतर बघा आपले राहिली ही दोरी, ही दोरी बघा इथून घ्यायची, इथून घेतल्यानंतर खालून घ्यायची, खालून घेतली की हे बघा हे दोन आहेत, ह्या दोन मधून वळून घ्यायची. तुम्ही बारीक बघा आणि शिका. हे पहा, ह्या दोन मधून वळून घेतली, ही बघा सुपारी गाठ आपली तयार झाली. पहा हे दोन पण पुढे येतं, हे माग आहे आणि सुपारी गाठ आपली तयार झाली. भाग एक मध्ये आपण वेगळ्या प्रकारे बांधली होती, भाग दोन मध्ये वेगळ्या प्रकारे बांधलेली आहे, पाहिली. आणि हे दोन पण जे आलेले आहेत पुढं, हे नायलॉनमध्ये जर असेल तर ही दोन कापून टाकायचे आणि हे जाळायचं आणि एक करायचं. त्याच्यानंतर हे मागं उपसून येत नाहीत कधीच आणि सुपारी गाठ कधीही सटकत नाही. या पद्धतीने सुपारी गाठ तुम्ही बांधायला शिका. पहा साऱ्या बाजूसारखं आहे बा, इकडून इकडं वावल्यासारखं दिसतंय, त्याच पद्धतीचं मागं आहे बघा, इकडून इकडं वावल्यासारखं दिसतंय, त्याच पद्धतीचं मागं आहे बघा, इकडून इकडं वावल्यासारखं दिसतंय, त्याच पद्धतीचं बघा इकडून इकडं वावल्यासारखं दिसतंय, त्याच पद्धतीचं इकडून इकडं वावल्यासारखं, म्हणजे एक सारखी गाठ आहे, गोल आहे, म्हणून ह्या गोल आणि एक सारखी असल्यामुळे याला सुपारी गाठ म्हटलं जातं. तर अशी तुम्ही बघा, भाग एक बी बघा, भाग दोन बघा, भाग तीन मी तुम्हाला शिकवणारच आहे पुढे. तर शेतकरी मित्रांनो, या सुपारी गाठ भाग दोन आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.